काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
प्रभागातील उमेदवार राजूभाऊ आवटे आणि अंकिता खोले ती ती नशिबान दिसते. कुठे गेली अंकिता? अंकिता म्हणजे आधी सून व्हायची बाकी, त्याच्या आधीच ती नगरसेविका होईल अशी पहिली व्यक्ती असेल भुसावळामध्ये. या दोघांसाठीच आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी आधी जाहीर करतो. आनंद होतोय मला की राजूभाऊ, मी माझ्या राजकारणाचा प्रवेश झाला तेव्हापासून अधिक खंबीरपणे माझ्यासोबत उभे आहेत, खंबीरपणे मला साथ दिलेली व्यक्ती आहे. यावेळेस खरा मी विचार करत होतो की गौरवला करावं, पण नंतर मग म्हटलं की तिथे सिनियर व्यक्ती कोणतरी पाहिजे. म्हणजे माझे मिसेस जर नगराध्यक्षाच्या उमेदवार नसत्या तर या भागातून कदाचित आम्ही गौरवलाच उभं केलं असतं. पण मग नगराध्यक्ष म्हणून जर माझी मिसेस निवडून आली तर तिथे सिनियर व्यक्ती पाहिजे सगळं काही हँडल करायला. म्हणून म्हटलं राजू तुम्ही स्वतः तिथे सभागृहात पाहिजे मला तिथे, जेणेकरून सभागृहाचा डेकोरम सांभाळता येईल. सभागृहाचा अनुभव त्यांना खूप चांगला आहे, या शहराची सगळी माहिती राजूभाऊंनाही आहे. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही राहा. आणि योगायोग असा झाला की छोटू भाऊंच्या घरात एक तिकीट द्यायचं, पण ते महिलेचं नाही गेलं, मग महिलेचं कोणाचं द्यायचं? तर ते सुनबाई अजून झाली नाही आहे, पण तिला आधीच आता नगरसेवक आम्ही करून टाकणार आहे. त्याच्यामुळे तिलाही शुभेच्छा सगळ्यांच्या मार्फत तिचा आशीर्वाद मिळाला. पण वातावरण अतिशय चांगलं आहे. अगदी 100% आपली भारतीय जनता पार्टीची मेजॉरिटी येणार आहे भुसावळ नगरपालिकेमध्ये. आणि नगराध्यक्षही आपला 100% निवडून येईल. तुमच्या लोकांचं प्रेम आपल्याला मिळत आहे. उद्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे भुसावळमध्ये येत आहेत. नाटा कॉलेजच्या बाजूला सभेची तयारी सुरू आहे. मी आता तिथे पाहणी करून आलो, परत तिथे जातो आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये एकमेव सभा दिलेली त्यांनी ती भुसावळमध्ये दिलेली आहे. जळगाव जिल्ह्याचे सगळे उमेदवार आपण बोलवत आहे, पण याच्यावरनं दिसतं की त्यांचं लक्ष भुसावळवर किती आहे मुख्यमंत्र्यांचं. म्हणून भुसावळवर त्यांचं प्रेमही आहे. भुसावळच्या सभेसाठी खास ते इथे येत आहेत. भुसावळच्या लोकांचा कॉन्फिडन्सही याच्यातनं वाढणार आहे आणि मुख्यमंत्री जेव्हा स्वतः एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी ज्या ठिकाणी येतात, निश्चितपणे ते लक्ष देत असतात की आता याच्यापुढे मला ही स्थानिक स्वराज्य संस्था मला लक्ष द्यावी लागेल, कारण मी स्वतः तिथे गेलेलो आहे आणि मी स्वतः तिथे लोकांशी संवाद साधलेला आहे. त्याच्यामुळे भुसावळ नगरपालिकेवर त्यांचं विशेष लक्ष राहणार आहे. म्हणून आपल्याला आनंद आहे की आपला जो उत्साह आहे, जी ताकद आहे, ती परत वाढणार आहे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या येण्याने. सगळ्यांना विनंती की आज जसे आपण इथे आले त्याच्यापेक्षा जास्त संख्येने उद्या तिथे 2 वाजेला दुपारी आपल्याला यायचं आहे. तुमचं सगळं जेवण बिवण बनवून सगळं खाऊन पण तुम्ही तिथे येऊ शकता. तुमच्या घरी काम आहे असं सांगू शकत नाही तुम्ही, आणि हे पण म्हणू शकणार नाही की आमचं जेवण बाकी आहे म्हणून. पण सगळ्यांनी तिथे 2 वाजेला तिथे हजर राहायचं आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या सभेला आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे. त्यांच्याकडनं काही गोष्टी आपल्याला भुसावळसाठी मंजूर करून घ्यायच्या आहे की ज्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उपयोगी पडतील. पण सगळ्यांना विनंती की उद्या सगळ्यांनी तिथे हजर राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
HK Style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.